धनंजय मुंडे जातीयवाद करत आहेत. धनंजय मुंडेंनी टोळ्या पाळलेल्या आहेत असं मनोज जरांगे पाटील यांनी टोला लगावलाय. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केलाय. धनंजय मुंडे हे जातीयवाद करत आहेत असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
ही लढाई आरक्षणाचीच आहे. आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही. आमच्या लेकराच्या हातातोंडाला आलेला घास आहे, त्याच्यासाठी 25 जानेवारीला आमरण उपोषण आहे सामूहिक, ते होणार आहे, ते आंदोलनाचे. पण तुम्ही लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का? याच्यात जातीचा संबंध आला कुठं? याच्या जातीचा संबंधाचा काय संबंध? हे काय आहे? हे धनंजय मुंडे जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून, कारण टोळ्या तो पाळतो, गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नावं दुसऱ्याला ठेवायला लागलाय, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय. आता आंदोलनात का उभा करायला लागला धनंजय मुंडे, फोन करायला लागला, परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून उठा म्हणून बोला. जातीय तेढ ह्यो करायला लागलाय, कारण लोक याचे लोक मारून टाकणार आणि संयम आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही आम्ही. वा, म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू मारू टाकायला लागला तरी बोलायचं नाही. ही लढाई आरक्षणाचीच आहे. आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही. आमच्या लेकराच्या हातातोंडाला आलेला घास आहे, त्याच्यासाठी 25 जानेवारीला आमरण उपोषण आहे सामूहिक, ते होणार आहे, ते आंदोलनाचे. पण तुम्ही लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का? याच्यात जातीचा संबंध आला कुठं? याच्या जातीचा संबंधाचा काय संबंध? हे काय आहे? हे धनंजय मुंडे जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून, कारण टोळ्या तो पाळतो, गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नावं दुसऱ्याला ठेवायला लागलाय, जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय. आता आंदोलनात का उभा करायला लागला धनंजय मुंडे?